भाऊ बघा, आम्ही शिवप्रेमी लोक आहे, आम्ही आदर्श आहे, आम्हाला बघून ते सुधारलं पाहिजे. उलट दिशेने जाणे ते योग्य नाही. आणि म्हणजे ते मुद्दा सोडा, आता ते वाजवत आहे त्यामुळे मलाही वाजवायला किंवा त्यांना विचारलं नाही मला. प्रोग्रेसिव्हली आम्ही जाऊ. आम्ही शिवप्रेमी म्हणून आमचं ब्रँड आल्यानंतर आम्हाला ह्या विचाराला जगाच नाही आहे, ते स्कोप नाही आहे, सोडून द्या. आणि आपलं जे मत होतं वेगळं वेगळं स्टेज नको म्हणून आम्ही सहमत आहे. फक्त एकच स्टेज राहील मध्यवर्तीच्या. कबाडे साहेब याच्या नोंदी घ्यावा, एकच स्टेज राहील आणि ज्यांना सत्कार करायची किंवा जे काही आहे ते एकच राहू, मध्यवर्तीच्या जे स्टेज आहे तेच राहू. नवीन नवीन ठिकाणी दुसरं नको, जेणेकरून मंडळ स्लो होऊन तिथून अडचण नको. अगोदर पण बाबासाहेब आंबेडकर जयंती, गणपती आणि दुर्गालाही ते वेगळ्या वेगळ्या पक्षाचे जे स्टेजेस होतं ते बऱ्यापैकी कमी केलं होतं. आता शिवजयंतीलाही आम्ही तसंच करू, एकच राहू, तिथून ज्यांना सत्कार करायचे तिथून करेल. आणि जे डीजे जे आहे ते आवाज स्पीकर आता इवन लसीम पथक पण असो त्यात त्यांना स्पीकर लागतील. ते आवाज, ते म्युझिकचे आवाज जे आहेत ते आमच्या पथकाच्या शेवटच्या माणूसपर्यंत पोहोचायला ते स्पीकर लावतातच. आता आम्ही पारंपरिक वाद्य वापरतो, ढोल ताशा आहे, फक्त लसीम खेळतो आम्ही म्हणणारे लोक पण त्यांचे स्पीकर वाहन आहे. त्या स्पीकरचा आवाज कितपत आहे, ते कुठल्या साईजला किंवा किती स्पीकर लावायची त्यामध्ये आमचे एक अंडरस्टँडिंग येणे आवश्यकता असं वाटत आहे. आता अमोल बापू लसीम खेळताना ते मला सोबत खेळायला बोलवलं होतं, पण ते पूर्ण त्यांनी जे काही मला बोललं एकही शब्द ऐकू आला नाही, त्यामुळे मी खेळू शकलो नव्हतो तुमच्यासोबत. आवाज एवढा जास्त होतो, बरोबर. आता आम्ही एकमेकांना संवाद साधूया, तेवढा आवाज कमी ठेवू, तेवढा असलं तर आम्ही सहभाग व्हायला संधी मिळेल. सो आता नुकतंच जे रामाई आंबेडकर जयंती जे साजरा केलं होतं त्यात एक बेस एक टॉपचं करू म्हणून इनिशिएट केलं होतं आणि बऱ्यापैकी सहकार्य मिळालं. आणि जे काही मंडळ अगोदरच तयारी करून आणलं होतं दोन दोन डब्बाच्या, ते काढून घेतलं किंवा ते फिरून ठेवलं जेणेकरून ते पिनच लावलं नव्हतं. सो आपण सोलापूरकर आहे, आपण वर्षानुवर्ष आपण बघत आहे, ते कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे. आता आपलं शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त आम्ही हे जे मिरवणूक जे आहे त्यात आम्ही पुन्हा एकदा करून दाखवू आम्ही आदर्श निर्माण करणारे लोक आहे म्हणून. जे लसीम पथकला पण जे स्टिकर लावतात तेही आम्ही 1+1च ठेवू, जेणेकरून आत्ता हे जे आहे ते स्टँडर्ड आहे. आता माता रमाई आंबेडकर जयंती जे आहे ते आता 16 पासूनच चालू आहे, पण शिवजयंती तर तशा नाही आहे, इतिहास खूप लांब आहे. शिवजयंती मिरवणुकीला जे आम्ही धोरण तयार करत आहे तेच वर्षभरात फॉलो होत आहे. त्यामुळे आम्हाला संधी आहे एक आदर्श निर्माण करायला, आम्ही सर्वांनी मिळून करू. परवानगीबद्दलचे जे विषय आहेत, भाऊ माझ्याकडे मागच्या आठवड्यात आलं होतं ते लवकर सुरू करायची म्हणून, पण तेव्हाही आम्ही पोलीस स्टेशन लेवलला ऑलरेडी इंटिमेट केलेलं आहे. आज हे शांतता समिती बैठक आज होत आहे, याचा अर्थ असा नाही आजपासूनच आम्ही कारवाई सुरू करणार म्हणून. पोलीस स्टेशन लेवलला आपला ऑलरेडी चर्चा झालेला आहे, ज्यांनी ज्यांनी अर्ज दिलेला आहे ते प्रोसेस ऑलरेडी इनिशिएट केलेला आहे. जेवढं स्मूथली होईल, one to one, man to man जेवढं स्मूथली होईल तसं आम्ही करून घेऊ. त्याबद्दल काही नियम किंवा प्रोसिजरल कॉम्प्लिकेशन्स दाखवून डिले अजिबात होणार नाही, तेवढं काळजी आम्ही घेऊ. काही अडचण आला तर आपण थेट संपर्क करा, म्हणजे कवाडे साहेब आहे, काळे मॅडम आहे, मी आहे, डायरेक्ट संपर्क करा, ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम. आणि जे क्राईम रेकॉर्ड्स जे आहेत, ज्यांनी पडदा मागे राहून काही गोष्ट दुर्घटना घडविण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा जे काही गोष्ट आहेत त्याबद्दल आम्ही लक्ष ठेवू. मागील जे काही गुन्हे आहेत त्यावर 100% आम्ही जे काही प्रतिबंधात्मक कारवाई केलेले आहेत त्याचा पुनर्विचार करून जे अतिरिक्त लागेल तेही करून घेतो, तेवढा मी आपल्याला आश्वासन देतो. आणि फक्त अगोदर पण एक ठिकाणी मी बोललो होतो, आताही सांगतो. आता नुकतंच आमचं जे पोलीस भरती झालं होतं 2024ला, एक कॅन्डिडेट आहे, महिला कॅन्डिडेट, आपल्याला माहिती आहे पोलीस भरतीसाठी येणारे लोक असा कॉन्स्टेबलरी भरतीसाठी येणार कोणी असा अमीर घरचा किंवा असा नाही आहे, गरीब परिस्थितीतून येणाऱ्या पोरांसाठी पोलीस भरती एक मोठं संधी आहे. त्यांचं पूर्ण जनरेशन एक पाऊल पुढे जाण्यासाठी एक मोठा संधी आहे. सरकारी नोकरी म्हणजे एवढं छोटी गोष्ट नाही आहे. त्यात एक महिला कॅन्डिडेटच्या सिलेक्शन झालं, ग्राउंड तयार झालं, क्लिअर झालं आणि रिटर्न एक्झाम जे आहे, लेखी परीक्षा, त्यात पण उत्तीर्ण झालं. त्या कॅन्डिडेटच्या कॅटेगरीला जेवढ्या सीट्स आहे तेवढ्या सीट्सच्या आत तिचा नंबर लागलं, परंतु अँटीसिडन्स व्हेरिफिकेशन जे आहे, पोलीस व्हेरिफिकेशन, त्यात असा आढळून आलं लोकसभा दरम्यान ते वोटर स्लिप देत आहेत ना, त्या पंडलमध्ये बसलं होतं. विना परवाना जे पंडल लावलं होतं वोटर स्लिप देण्यासाठी, त्या पंडलमध्ये हे पण कॅन्डिडेट पण बसलं होतं. त्यात जे गुन्हे आहेत, असा काही मोठा क्रिमिनल ऑफेन्स नाही आहे, इलेक्शन दरम्यानचे केस आहे, कोड ऑफ कंडक्ट व्हायोलेशनचा. पण त्या कॅन्डिडेटला इथं आम्ही देऊ शकलो नव्हतो. डिव्हिजनल कमिशनर कार्यालयात अपील केलं होतं, तिथून पण तिचा अर्ज नाकारलं गेलं होतं. आज त्या कॅन्डिडेटच्या म्हणजे कॅन्डिडेसी रद्द झालेलं आहे, ते सिलेक्शनमधून बाहेर पडलेलं आहे. सो हे ते पूर्ण खानदानसाठी एक मोठा धक्का आहे. हे बोलायचे उद्देश हेच आहे, अरे हे काही होत नाही, फक्त नोटीसवाली केस आहे, यातून काही होणार नाही, 7 वर्षाच्या खाली आहे, 6 महिन्याचा आहे, असा कुठलाही प्रकार नाही आहे. FIR FIRच आहे. सो आपलं ज्येष्ठ मंडळी जे आहेत, आपलं सर्वांना विनंती आहे, आपलं जे अधीनस्थ कार्यकर्ते.